जागतिक महिला दिनानिमित्त महिला मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. तीन किलोमीटर धावणे आणि सहा किलोमीटर चालणे अशा दोन डिस्टन्समध्ये घेण्यात आली स्पर्धा. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून बुलढाणा येथे ज्ञानगंगा फॉरेस्ट रनर ग्रुप व बुलढाणा अर्बन आदिती अर्बन, राष्ट्रमाता जिजाऊ महिला अर्बन आणि परिवार अर्बन यांच्या संयुक्त विद्यमाने महिला मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा अजिंठा रोडवर तीन किलोमीटर धावणे आणि सहा किलोमीटर चालणे अशा दोन डिस्टन्समध्ये स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये बुलढाणा शहरातील जवळपास शंभरहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता आणि महिला मॅरेथॉन स्पर्धा ही दरवर्षी मार्चमध्ये पहिल्या रविवारी आयोजित करण्यात येत असते.
वेस्ट इंडिज. जरा पुढे. अरे, स्पोर्ट्समॅन सगळ्यात मागे.
छान कोणा बोला हमारा.
आपण लवकर साडेचार उठा लागला आज.
मी त्यांना.
हो, या या मॅडम, माझं madam.
Third number Vidya Gomte madam. Three. अशी कुठे बाहेर जाऊ देणार नाही आम्ही तुम्हाला. कधी कुठे नंबर वन येईल ती.
Vijay Wagh, अ, Dnyanganga forest runner, cycling, swimming आणि रनर ग्रुपची या वर्षीची रेस डायरेक्टर आहे. आणि महिलांनी जास्तीत जास्त आपल्या हेल्थकडे अवेअर राहायचं राहायला हवं. त्यांनी स्वतः हेल्दी राहिल्या तर त्या सर्व फॅमिलीला हेल्दी ठेवू शकतात. जसं एरोप्लेनमध्ये सांगतात की तुम्ही अगोदर काही संकटकालीन किंवा आपत्कालीन काही क- संकट आलं तर तुम्ही स्वतः अगोदर मास्क लावा ऑक्सिजनचं आणि नंतर हेल्प करा. तसं प्रत्येक स्त्रीने अगोदर अ, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यायला हवं. असं मॅरेथॉन किंवा मग तुम्ही रनिंग, वॉकिंग, कोणताही योगा असो, काहीही असो, तुम्ही असं स्वतःसाठी वेळ काढायला हवा. तुम्ही हेल्दी राहणार, तुम्ही तुमच्या फॅमिलीला हेल्दी ठेवू शकणार. आणि तुम्ही रोज असा व्यायाम करायलाच हवा. हे फार आवश्यक आहे आपल्या तब्येतीसाठी, कारण आपल्याला पुढे चालून काही आरो आपलं आरोग्य व्यवस्थित राहायला हवं, आजार वगैरे व्हायला नको. आम्ही ज्ञानगंगा रनर्स ग्रुप जो आहे तो मागच्या वर्षीपासून हे मॅरेथॉन ऑर्गनाईज करत आहे.
आज दहा मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त ज्ञानगंगा फॉरेस्ट रनर्स ग्रुप आयोजित ही मॅरेथॉन, भव्य महिलांची मॅरेथॉन स्पर्धा आज इथे घेण्यात आलेली आहे. आपण मागे बघताच पूर्ण लाल वादळ महिलांचं दिसतं आहे. या निमित्ताने महिलांना आरोग्याचा, उत्तम आरोग्याचा संदेश देत आज स्पॉन्सरर्स आणि आयोजक ग्रुपने अतिशय सुंदर अशी मॅरेथॉन स्पर्धा सकाळी साडेसहा वाजता जी सहा किलोमीटर आणि तीन किलोमीटरची ठेवण्यात आली, याचं भव्य उद्घाटन आज झालं. आणि या निमित्तानेच नक्कीच महिला आरोग्याबद्दल जागृत होतील आणि जी प्रसन्नता आपण बघताय या वातावरणात, ही अशीच दरवर्षी या स्पर्धेद्वारे, या मॅरेथॉनद्वारे आपल्या बुलढाण्यात दिसेल अशी.